नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. मुंबई उच्च न्यायालयाची मेगा भरती आली होती, ज्यामध्ये नागपूर तसेच औरंगाबाद खंडपीठासाठी जागा होत्या. शिपाई, लिपिक, ड्रायव्हर आणि स्टेनोग्राफर इत्यादी पदांसाठी ही जाहिरात आलेली आहे. भरपूर विद्यार्थ्यांनी त्यामध्ये अर्जसुद्धा केलेत आणि आता काही दिवसांनी होणार आहे ती म्हणजे आपली परीक्षा. तर विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न पडलाय की परीक्षेचं नेमकं सेंटर कोणतं राहील, जे की आपली परीक्षा एक्झाम सेंटरवर होत असते. तर त्या ठिकाणी आपण जिथे फॉर्म भरलाय, म्हणजे मुंबईला टाकला असेल तर मुंबई, नागपूरला टाकला असेल तर नागपूर, त्या ठिकाणी आपली एक्झाम होईल की आपल्या जिल्ह्यात होईल का किंवा इतर कोणत्या ठिकाणी होईल, त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यामध्ये आपण ज्या काही मागे न्यायालयाने परीक्षा घेतलेल्या आहे आणि त्यावेळी जे परीक्षा सेंटर दिले होते त्याचं ॲनालिसिस करणार आहोत. म्हणजे आगामी काळात जी आपली परीक्षा होईल त्याचा अंदाज तुम्हाला येऊन जाईल. चला तर मग स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळत असते. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही न्यायालय भरतीचा फॉर्म भरलेला असेल आणि एखाद्या पुस्तकाच्या शोधात असाल तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल राऊतवार सरांचं पुस्तक आता महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध झालेलं आहे. यामध्ये 2018 पासून ते 2025 पर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचा समावेश आहे. म्हणजे तुम्ही मागील झालेल्या प्रश्नपत्रिका पाहू शकता आणि त्यावरून तुमच्या अभ्यासाची दिशा ठरवू शकता. 2026 साठी काही सराव प्रश्नपत्रिका देखील यामध्ये ॲड करण्यात आलेल्या आहेत. तर तुम्हाला लेखी परीक्षेसाठी या पुस्तकाचा फायदा होऊ शकतो. जवळच्या कोणत्याही बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही हे खरेदी करू शकता किंवा या पुस्तकाविषयी जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. आता जाऊया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ऑफिशियल माहिती बघतोय. नोटीसवर आपण गेलेलो नाही, नोटीसमधून डाटा मी काढलेला आहे आणि इथे टाईप केलेला आहे, कारण की नोटीसवर जर आपण गेलो तर त्यामध्ये आपला वेळ जास्त जाऊ शकतो. पहिली परीक्षा होती ती म्हणजे सप्टेंबर 2025 मध्ये झालेली स्टाफ कार ड्रायव्हर या पदासाठी. स्टाफ कार ड्रायव्हर या पदासाठी परीक्षा झालेली होती 2025 मध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये आणि 7449 उमेदवार या ठिकाणी परीक्षेसाठी पात्र ठरलेले होते. आता यावेळी परीक्षा केंद्र कोणते होते तर तुम्ही पाहू शकता की अ ब्लॉक ग्राउंड फ्लोअर आहे, गेट नंबर 2 आहे, Indian education society, Raja Shivaji Vidya Sankul, sir Bhalchandra road आहे, हिंदू कॉलनी, दादर ईस्ट, मुंबई. म्हणजे पिनकोड सहित ॲड्रेस दिलेला आहे. या ठिकाणी या विद्यार्थ्यांचा पेपर झालेला होता. हे एकच सेंटर होतं का तर नाही, आणखी याच्यासारखे 4 सेंटर त्या ठिकाणी होते. दुसरं सेंटर जर आपण पाहिलं तर ते सुद्धा आहे आणि मुंबईमधलंच आहे. म्हणजे मुंबईमध्ये जवळपास 7000 विद्यार्थ्यांचा पेपर या ठिकाणी झालेला होता. पद कोणतं होतं, जे ड्रायव्हरचं पद असतं, स्टाफ कार ड्रायव्हर, त्या ठिकाणी पद होतं. मात्र त्यानंतर त्याच्या भरतीचा जर आपण विचार केला, जी की क्लर्क पदासाठी आली होती 2025 मध्ये जानेवारी महिन्यामध्ये ही जाहिरात आलेली होती. बऱ्याच विद्यार्थ्यांनी ते फॉर्म सुद्धा भरलेले होते आणि याचा पेपर झाला होता 25/6/2025ला. 25/6/2025ला हा पेपर झालेला होता. इथे टोटल कॅन्डिडेट जर आपण पाहिले परीक्षेसाठी बसलेले तर 27,090 विद्यार्थ्यांनी पेपरसाठी म्हणजे अपेअर ठरलेले होते. आता तेवढेच विद्यार्थी परीक्षा गेले असतील असं नाही, काही विद्यार्थी अबसेंट सुद्धा असतात, मात्र तेवढ्या विद्यार्थ्यांची परीक्षा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. आता यावेळी परीक्षा केंद्र कोणते होते तर पहा विद्यार्थी मित्रांनो, संख्या विद्यार्थ्यांची वाढली, 27,000 विद्यार्थी या ठिकाणी होते. आणि परीक्षा केंद्र जर आपण पाहिलं तर मुंबई होतं, ठाणे होतं, पुणे, त्यानंतर कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर आहे, नांदेड, अहमदनगर आहे, त्यानंतर जळगाव आहे, अमरावती, यवतमाळ आणि नागपूर. ही सर्व माहिती आपण ऑफिशियल जी काही त्यांची नोटीस आहे त्यावरून घेतलेली आहे. त्यांनी ज्या सेंटर्सचा उल्लेख केलेला होता त्या जवळपास जिल्ह्यांची नावे आपण या ठिकाणी बघतोय. इथे आपल्याला आता काय निष्कर्ष निघतो की ज्यावेळी विद्यार्थ्यांची संख्या वाढते त्यावेळी सेंटर सुद्धा वाढवल्या जातात. ही जी रिक्रुटमेंट होती क्लर्कसाठीची ही फक्त मुंबईसाठी होती. आता मुंबईसाठी जागा असल्या तरी देखील मुंबईमध्ये पेपर न होता इतर ठिकाणी जसं की कोल्हापूर पाहू शकता, छत्रपती संभाजीनगर आहे, लातूर आहे, यवतमाळ आहे, नागपूर आहे इत्यादी ठिकाणी सुद्धा तुमचे पेपर घेण्यात आलेले होते. म्हणून यावरून निष्कर्ष निघतो की यावर्षी जे काही आपण लिपिकचे फॉर्म भरलेले आहेत फॉर्मची संख्या 1 लाखांपेक्षा जास्त आहे, म्हणजे 1.5 लाखाच्या प्लस या ठिकाणी विद्यार्थ्यांचे फॉर्म गेलेले आहेत. आता विद्यार्थ्यांची संख्या वाढली म्हणजे परीक्षा केंद्र सुद्धा वाढवावे लागतील. काही जण म्हणताय की ज्या ठिकाणी फॉर्म भरलाय तिथंच तुमचा पेपर होईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जर न्यायालयाने परीक्षा घेतली आणि एका दिवसात जर पेपर घ्यायचा म्हटला तर एका ठिकाणी पेपर होणे अशक्य आहे. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी नक्कीच न्यायालयाला सेंटरची वाढ करावी लागणार आहे. म्हणून तुम्हाला जे काही आता जिल्हे दिसतात आणखी यामध्ये काही जिल्ह्यांची ॲड सुद्धा केल्या जाऊ शकते किंवा वाढ सुद्धा होऊ शकते. सध्या तरी एवढ्या परीक्षा केंद्रांवर ऑलरेडी एक्झाम झालेली आहे, म्हणून तुम्ही जर जिल्ह्याचा विचार करत असाल तर हे जिल्हे तर ऑलरेडी एक्झाम या ठिकाणी झालेली आहे याचा विचार तुम्ही करू शकता. किंवा आणखी जर न्यायालयाला वाटलं तर यामध्ये सुद्धा परीक्षा केंद्रांची ॲड ही होण्याची शक्यता आहे. आता हे झालं लिपिक पदासाठी. असाच पद्धतीचं जी काही मेथड आहे ती शिपाई पदासाठी सुद्धा वापरल्या जाऊ शकते. डिपेंड करतं की फॉर्म किती आहे. शिपाई पदासाठी सुद्धा भरपूर प्रमाणात अर्ज आलेले आहे, म्हणून त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी शिपाई पदाचा पेपर सुद्धा अनेक परीक्षा केंद्रांवर आयोजित केला जाईल असं मला वाटतं. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, ह्या ज्या आहेत मागील दोन परीक्षा यावरून आपण निष्कर्ष काढू शकतो की परीक्षा केंद्र हे आपल्या जवळचं येण्याची शक्यता आहे. मे बी ज्या ठिकाणी फॉर्म भरलाय तेही आपल्याला येऊ शकतं, कारण की सर्वात पहिला उल्लेख ज्या ठिकाणी फॉर्म टाकला त्या ठिकाणचा असतो आणि नंतर आपल्या जवळपासचा जिल्हा सुद्धा आपल्याला येऊ शकतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय, परीक्षा केंद्र हे जवळ पाहिजे किंवा दूर पाहिजे, त्याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आणखी तुमच्या मनामध्ये कोणते डाऊट्स असतील, कोणते प्रश्न असतील तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. पुढील व्हिडिओ आपण त्या टॉपिकवर घेऊन येऊ. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. मुंबई उच्च न्यायालयाची मेगा भरती आली होती, ज्यामध्ये नागपूर तसेच औरंगाबाद खंडपीठासाठी जागा होत्या. शिपाई, लिपिक, ड्रायव्हर आणि स्टेनोग्राफर इत्यादी पदांसाठी ही जाहिरात आलेली आहे. भरपूर विद्यार्थ्यांनी त्यामध्ये अर्जसुद्धा केलेत आणि आता काही दिवसांनी होणार आहे ती म्हणजे आपली परीक्षा. तर विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न पडलाय की परीक्षेचं नेमकं सेंटर कोणतं राहील, जे की आपली परीक्षा एक्झाम सेंटरवर होत असते. तर त्या ठिकाणी आपण जिथे फॉर्म भरलाय, म्हणजे मुंबईला टाकला असेल तर मुंबई, नागपूरला टाकला असेल तर नागपूर, त्या ठिकाणी आपली एक्झाम होईल की आपल्या जिल्ह्यात होईल का किंवा इतर कोणत्या ठिकाणी होईल, त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यामध्ये आपण ज्या काही मागे न्यायालयाने परीक्षा घेतलेल्या आहे आणि त्यावेळी जे परीक्षा सेंटर दिले होते त्याचं ॲनालिसिस करणार आहोत. म्हणजे आगामी काळात जी आपली परीक्षा होईल त्याचा अंदाज तुम्हाला येऊन जाईल. चला तर मग स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळत असते.
त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही न्यायालय भरतीचा फॉर्म भरलेला असेल आणि एखाद्या पुस्तकाच्या शोधात असाल तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल राऊतवार सरांचं पुस्तक आता महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध झालेलं आहे. यामध्ये 2018 पासून ते 2025 पर्यंत झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचा समावेश आहे. म्हणजे तुम्ही मागील झालेल्या प्रश्नपत्रिका पाहू शकता आणि त्यावरून तुमच्या अभ्यासाची दिशा ठरवू शकता. 2026 साठी काही सराव प्रश्नपत्रिका देखील यामध्ये ॲड करण्यात आलेल्या आहेत. तर तुम्हाला लेखी परीक्षेसाठी या पुस्तकाचा फायदा होऊ शकतो. जवळच्या कोणत्याही बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही हे खरेदी करू शकता किंवा या पुस्तकाविषयी जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. आता जाऊया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ऑफिशियल माहिती बघतोय. नोटीसवर आपण गेलेलो नाही, नोटीसमधून डाटा मी काढलेला आहे आणि इथे टाईप केलेला आहे, कारण की नोटीसवर जर आपण गेलो तर त्यामध्ये आपला वेळ जास्त जाऊ शकतो. पहिली परीक्षा होती ती म्हणजे सप्टेंबर 2025 मध्ये झालेली स्टाफ कार ड्रायव्हर या पदासाठी. स्टाफ कार ड्रायव्हर या पदासाठी परीक्षा झालेली होती 2025 मध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये आणि 7449 उमेदवार या ठिकाणी परीक्षेसाठी पात्र ठरलेले होते. आता यावेळी परीक्षा केंद्र कोणते होते तर तुम्ही पाहू शकता की अ ब्लॉक ग्राउंड फ्लोअर आहे, गेट नंबर 2 आहे, Indian education society, Raja Shivaji Vidyasankul, sir Bhalchandra road आहे, हिंदू कॉलनी, दादर ईस्ट, मुंबई, म्हणजे पिनकोड सहित ॲड्रेस दिलेला आहे. या ठिकाणी या विद्यार्थ्यांचा पेपर झालेला होता. हे एकच सेंटर होतं का तर नाही, आणखी याच्यासारखे 4 सेंटर त्या ठिकाणी होते. दुसरं सेंटर जर आपण पाहिलं तर ते सुद्धा आहे आणि मुंबईमधलंच आहे. म्हणजे मुंबईमध्ये जवळपास 7000 विद्यार्थ्यांचा पेपर या ठिकाणी झालेला होता. पद कोणतं होतं? जे ड्रायव्हरचं पद असतं, स्टाफ कार ड्रायव्हर, त्या ठिकाणी पद होतं. मात्र त्यानंतर त्याच्या भरतीचा जर आपण विचार केला, जी की क्लर्क पदासाठी आली होती 2025 मध्ये जानेवारी महिन्यामध्ये ही जाहिरात आलेली होती. बऱ्याच विद्यार्थ्यांनी ते फॉर्म सुद्धा भरलेले होते आणि याचा पेपर झाला होता 25/6/2025ला. 25/6/2025ला हा पेपर झालेला होता. इथे टोटल कॅन्डिडेट जर आपण पाहिले परीक्षेसाठी बसलेले तर 27,090 विद्यार्थ्यांनी पेपरसाठी म्हणजे अपेअर ठरलेले होते. आता तेवढेच विद्यार्थी परीक्षा गेले असतील असं नाही, काही विद्यार्थी अबसेंट सुद्धा असतात, मात्र तेवढ्या विद्यार्थ्यांची परीक्षा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. आता यावेळी परीक्षा केंद्र कोणते होते तर पहा विद्यार्थी मित्रांनो, संख्या विद्यार्थ्यांची वाढली, 27,000 विद्यार्थी या ठिकाणी होते. आणि परीक्षा केंद्र जर आपण पाहिलं तर मुंबई होतं, ठाणे होतं, पुणे, त्यानंतर कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर आहे, नांदेड, अहमदनगर आहे, त्यानंतर जळगाव आहे, अमरावती, यवतमाळ आणि नागपूर. ही सर्व माहिती आपण ऑफिशियल जी काही त्यांची नोटीस आहे त्यावरून घेतलेली आहे. त्यांनी ज्या सेंटर्सचा उल्लेख केलेला होता त्या जवळपास जिल्ह्यांची नावे आपण या ठिकाणी बघतोय. इथे आपल्याला आता काय निष्कर्ष निघतो की ज्यावेळी विद्यार्थ्यांची संख्या वाढते त्यावेळी सेंटर सुद्धा वाढवल्या जातात. ही जी रिक्रुटमेंट होती क्लर्कसाठीची ही फक्त मुंबईसाठी होती. आता मुंबईसाठी जागा असल्या तरी देखील मुंबईमध्ये पेपर न होता इतर ठिकाणी जसं की कोल्हापूर पाहू शकता, छत्रपती संभाजीनगर आहे, लातूर आहे, यवतमाळ आहे, नागपूर आहे इत्यादी ठिकाणी सुद्धा तुमचे पेपर घेण्यात आलेले होते. म्हणून यावरून निष्कर्ष निघतो की यावर्षी जे काही आपण लिपिकचे फॉर्म भरलेले आहेत, फॉर्मची संख्या 1 लाखांपेक्षा जास्त आहे, म्हणजे 1.5 लाखाच्या प्लस या ठिकाणी विद्यार्थ्यांचे फॉर्म गेलेले आहेत. आता विद्यार्थ्यांची संख्या वाढली म्हणजे परीक्षा केंद्र सुद्धा वाढवावे लागतील. काही जण म्हणताय की ज्या ठिकाणी फॉर्म भरलाय तिथंच तुमचा पेपर होईल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जर न्यायालयाने परीक्षा घेतली आणि एका दिवसात जर पेपर घ्यायचा म्हटला तर एका ठिकाणी पेपर होणे अशक्य आहे. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी नक्कीच न्यायालयाला सेंटरची वाढ करावी लागणार आहे. म्हणून तुम्हाला जे काही आता जिल्हे दिसतात आणखी यामध्ये काही जिल्ह्यांची ॲड सुद्धा केल्या जाऊ शकते किंवा वाढ सुद्धा होऊ शकते. सध्या तरी एवढ्या परीक्षा केंद्रांवर ऑलरेडी एक्झाम झालेली आहे, म्हणून तुम्ही जर जिल्ह्याचा विचार करत असाल तर हे जिल्हे तर ऑलरेडी एक्झाम या ठिकाणी झालेली आहे याचा विचार तुम्ही करू शकता. किंवा आणखी जर न्यायालयाला वाटलं तर यामध्ये सुद्धा परीक्षा केंद्रांची ॲड ही होण्याची शक्यता आहे. आता हे झालं लिपिक पदासाठी. असाच पद्धतीचं जी काही मेथड आहे ती शिपाई पदासाठी सुद्धा वापरल्या जाऊ शकते. डिपेंड करतं की फॉर्म किती आहे. शिपाई पदासाठी सुद्धा भरपूर प्रमाणात अर्ज आलेले आहे, म्हणून त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी शिपाई पदाचा पेपर सुद्धा अनेक परीक्षा केंद्रांवर आयोजित केला जाईल असं मला वाटतं. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, ह्या ज्या आहेत मागील दोन परीक्षा, यावरून आपण निष्कर्ष काढू शकतो की परीक्षा केंद्र हे आपल्या जवळचं येण्याची शक्यता आहे. मे बी ज्या ठिकाणी फॉर्म भरलाय तेही आपल्याला येऊ शकतं, कारण की सर्वात पहिला उल्लेख ज्या ठिकाणी फॉर्म टाकला त्या ठिकाणचा असतो आणि नंतर आपल्या जवळपासचा जिल्हा सुद्धा आपल्याला येऊ शकतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय, परीक्षा केंद्र हे जवळ पाहिजे किंवा दूर पाहिजे, त्याबद्दल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आणखी तुमच्या मनामध्ये कोणते डाऊट्स असतील, कोणते प्रश्न असतील तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा. पुढील व्हिडिओ आपण त्या टॉपिकवर घेऊन येऊ. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.